विशेष करून तरुणांना एक मेसेज देईल की हा होतकरू तरुण आमच्या परिसरातील, आम्ही लहानपणापासून पाहतो यांना की अतिशय कष्टाळू आणि आईवडिलांची आज्ञाधारक आणि आईवडिलांच्या मार्गदर्शनाने. आणि आजचं एक म्हणजे वाखणण्यासारखी गोष्ट अशी आहे की आज जे ह्या पॅथॉलॉजीचं ओपनिंग होत आहे, उद्घाटन, त्याचं उद्घाटक जे आहेत ते त्याचे आई वडील आहेत. तर म्हणजे खरंच आजच्या तरुणांना म्हणजे लाज वाटेल असं की अशा प्रकारचं छान एक चांगलं कृत्य आणि याची एक योग्य प्रकारे सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे. आणि या प्रसंगी मी एवढं सांगतो की परिसरातील सर्व भीमनगर भावसिंगपुरा असेल, आमचा नंदनवन कॉलनी असेल, बेगमपुरा, शांतीपुरा, पडेगाव या परिसरामध्ये मिल कॉर्नर पर्यंत, म्हणजे घाटीपासून ते इकडे थेट पडेगाव, मिटमिटा, दौलताबाद पर्यंत पॅथॉलॉजीच नव्हती. परंतु आमच्या सिद्धार्थ हटकरने जी म्हणजे एक प्रकारचं त्यांनी एक खूप श्रमातून, मेहनतीतून स्वतःची एक जी पॅथॉलॉजी चालू केली आहे, या पॅथॉलॉजीचा सगळ्यांनी भरभरून सगळ्यांनी उपयोग घेतला पाहिजे. आणि अतिशय म्हणजे अल्प दरामध्ये त्यांनी ही सगळी सोयी सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यासाठी मी सिद्धार्थ हटकर व त्याचे आई वडील व त्याचा सर्व संपूर्ण परिवार यांचा मी भीमनगर भावसिंगपुराच्या सर्व नागरिकांच्या वतीने, माझ्या तायडे परिवाराच्या वतीने खूप खूप त्याला शुभेच्छा देतो, कौतुक करतो आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा हेच मी या प्रसंगी त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर तुम्ही आपल्या सेवा केंद्रामध्ये या. बाकीचे तुम्हाला जी पण आहे, आपल्याकडून जेवढं जमेल, आपली डॉक्टरची टीम आहे, जाधव सर आहेत, राठोड मॅडम आहेत, तर जेवढं होईल तेवढं आमच्याकडून आम्ही प्रयत्न करू.
पॅथॉलॉजी तर भरपूर आहे शहरामध्ये, पण आपल्या ज्या पॅथॉलॉजी आरोग्य याच्यामध्ये.
वैशिष्ट्य काय आहे?
याच्यामध्ये आता जे पण ऍडव्हान्स ज्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहे, ज्या मशिनरी आहेत, आधीच्या मॅन्युअल जेवढे पण प्रोसेस आहे, मॅन्युअल प्लस ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे तुमच्या हा आणि जलद सेवा जी आहे तुम्हाला, जिथं आधी 3 दिवस लागायचे रिपोर्टिंगसाठी, तिथं आपल्याला वन डे रिपोर्टिंग इथं या माध्यमातून आपल्याला करण्यात येत आहे. तेवढं आपण जेवढं सहकार्य करता येईल तेवढं आपण करूया त्यांना.
या निमित्ताने काही घरपोच सेवेचं बी आपण आयोजन केलं आहे.
हा, घरपोच सेवेचं आहे की खूप वेळेस असं होतं की जे वयस्कर आहेत त्यांना सकाळी उठून लॅबमध्ये जाणे, त्यांची जी वेळ आहे फास्टिंग, पोस्टमील आणि रिपोर्टिंग हे त्यांच्याकडून पॉसिबल नसते. तर ती सेवा तर आपण खूप आधीपासून चालू आहे आणि आता कंटिन्यू आपण या माध्यमातून करतोय. त्यांच्यासाठी खूपच आहे, ज्यांना चालता येत नाही, ज्यांचं वजन आहे किंवा खूप वयस्कर आहे, तर त्यांच्यासाठी जे पण आहे, जेवढं प्रयत्न करता येईल आपण करूया त्या.
आजच्या निमित्तानं रुग्णांना काय आवाहन करणार आपण?
रुग्णांसाठी आहे की जे ऑनलाईन खूप जे चॅनल चालू आहेत तर त्याच्यामध्ये ते गुंतून राहतात. ते एखादे कन्सल्ट करायला पाहिजे, एखादे जे डॉक्टर्स आहेत त्यांना कन्सल्ट केल्यानंतर त्यांना योग्य ते मार्गदर्शन भेटते. त्यात सगळ्यात मेन जी ती मानसिकता, जसं शुगर पेशंट आहे एवढं टेन्शन घेतात, त्यांची शुगर ऑटोमॅटिक वाढून जाते. तर तुम्ही या डॉक्टरशी कन्सल्ट करा. खूप असे प्रश्न असतात त्याच्या बद्दल तुम्हाला जी पण माहिती आहे ते तिथं संतुष्टी भेटू शकते आपल्याला.
याचा पत्ता सांगता येईल का आपल्याला?
हो, आपल्या इथे भीमनगर, भावसिंगपुरा, नियर आमीन चौक, प्लॉट नंबर 63. तुम्ही इथं आरोग्यम पॅथॉलॉजी आहे. हा.
नंबर वगैरे काही आहे का?
माझा मोबाईल नंबर आहे 7796113959. बस.
सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध यांना आम्ही अभिवादन करून आज आमचे मित्र अशोकजी हटकर साहेब यांचे चिरंजीव सिद्धार्थ हटकर व दुसरे चिरंजीव यांनी दोघांनी सम्राट मल्टी सर्व्हिसेस व जे आजची जी गरज आहे लोकांना, शुगर, बीपी हे जे आजार आहेत हे एवढ्या जास्त प्रमाणामध्ये बळावलेले आहेत. त्यामुळे भीमनगर भावसिंगपुरा या वसाहतीमध्ये ही सुविधा नव्हती, परंतु सिद्धार्थ हटकर हा लोकांच्या घरोघरी जाऊन ब्लड कलेक्शन करून त्यांचा रिपोर्ट द्यायचा. त्याहीपेक्षा आज त्यांनी जे हा उल्लेखनीय कामगिरी केली आहे की आपण स्वतःच नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसाय सुरू करून लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी तो संकेत देत असतो. म्हणून आज मी सिद्धार्थ हटकर व हटकर परिवाराला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देईल व त्यांच्या आणखी भरभराटी हो अशी मी भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करेल. व हे जे आरोग्याची शाळा व मल्टी सर्व्हिसेस हे दोन्ही बी आवश्यक आहे. जन्मापासून तर मृत्यूपर्यंत या ठिकाणी दाखले मिळणार आहेत. कुणाचे इलेक्शन कार्डचे कामं होणार आहेत, कुणाचे TCचे कामं होणार आहेत, कुणाचे जातीचे प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट, जे जे तहसीलदाराकडून, जिल्हाधिकाऱ्याकडून ज्या ज्या योजना असतात त्या सर्व योजनेची माहिती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून मी सर्व या भागातील नागरिकांना या ठिकाणी विनंती करेल की आपल्या होतकरू कार्यकर्त्याने व घरातल्या माणसाने जो हा उद्योग व्यवसाय सुरू केलेला आहे त्याला सर्वांनी साथ द्यावी, एवढीच या ठिकाणी मी विनंती करेल व थांबेल. मी कृष्णा बनकर, माजी नगरसेवक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.